जिल्हाधिकारी आले होते चर्चा नेमकी काय झालं चर्चा आमचे नकारात्मक झालेले आहे त्यांनी माझे काही ठोस प्रश्न होते विचारले होते मी त्यांना तर त्यांनी काय उत्तर उत्तर टाळ टाळ केलेले आहे त्याच्यामुळे त्यांची माझी चर्चा काय सकारात्मक झालेले नाही त्यांनी विचारलं मी त्यांना विचारलं की बाबा आपण आत्महत्या ग्रस्त शेतकरी जे आहे तर आपण किती रुपये मदत केली आता पंधरा झालं तांडव चालू आत्महत्याचं तर आपण काय मदत केली तर ते त्यांनी एक रुपयापर्यंत त्या कुटुंबाला मदत केलेली नाही त्यांनी ते त्यांनी ते, ते, ते कबूल केले की एक शासन म्हणून त्या कुटुंबाला दिले आणि दुसरी गोष्ट जे शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्याला मदत जायची होती ते मदत आणखीन गेलेली म्हणजे भूमिका मी आंदोलनावर ठाम आहे जोपर्यंत मला सरसंगट कर्जमाफी ओला दुष्काळ आणि ट्रिगरायचं ते ते पिकअपने अहवाल बाजूला काढून सरसंगट विमा दिल्याशिवाय मी माझ्या प्रश्नापासून माग सांगताना त्यांनी सांगितलं आतापर्यंत जे पूरग्रस्तासाठी जे काही मदत केली किंवा के त्यांच्यासाठी काय शासनाच्या माध्यमातून हे केले त्याचं मी पत्र देतो तुमच्याकडे आणि जनावरात चारा असेल कुठं दिलाय कुठं द्यायचं असेल ते सांगा मी ते द्यायचा प्रयत्न करतो पण जनावराचा चारा असेल मला मी फक्त माझी काय मागणी आहे की आज जे कुटुंब आत्महत्या झाली ते कुटुंब साहेब आज उघड्यावर आहे त्या कुटुंबाचा आज त्या लहान लेकराला बिस्किटचा पुढे आणायला त्या कुटुंबाकडे दहा हजार रुपये दहा रुपये नाहीत आणि अशाच मध्ये जर तुम्ही त्या कुटुंबाला मदत द्यायची असाल आणि कीट म्हणून काय मदत दिली असेल तर पाच किलो गहून पाच किलो तांदूळ सर हे आम्ही आमच्या बांधवरच्या ह्याला सुद्धा देतो पण हे मदत आम्हाला काय मान्य नाही त्याच्यामुळं मी माझ्या निर्णयाला ठाम आहे मी मंगळवारपर्यंत मंत्रालयाची काय बैठकीची वाट बघते मंत्र मंगळवार जर नाही आला तर मी मंगळवारपासून अन्न पाण्याचा त्याग करून माझं शेतकऱ्यासाठी जीवन सांगतो मी त्यांना एकच सांगा आता मरायचं नाही आता लढायचं आपण लढून जिंकू आणि कुठल्याही शेतकऱ्यांना असेल किंवा कुठल्याही माझ्या मित्रांनी असेल कुठलाही अनुचित प्रकार काही करू नये आपण आहे अशा खाली यावं मी लढायला सरकार संघटने संपर्क आहे शेवटपर्यंत मी लढा देणार आहे नाही <laughs> ते त्यांच्या पक्षाची भूमिका शेवटी आमदार आहेत आणि ते भाजपचे ते त्यांच्या त्यामुळे त्यांच काय हे करत नाही मंगळवारी मंत्रिमंडळाची बैठक आहे त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काय निर्णय होतो बघून सांगतो आता किती कुठं बोलायचे हे असत्या वैषीचा विषय आला त्यांनी सांगितलं तसे कलेक्टर साहेबांना की कॅवयी आपण हे कॅन्सल करू मी ज्यावेळेस केव्हा विषय कलेक्टर साहेबांना विचारला तर त्या आध्यापर्यंत त्याचा जी आर आलेला नाही म्हणजे हि चक्क आमदार असतील सरकार असेल ही शासनाची पुसणूक करतात कुठलाही जी आर वगैरे काय नाही शासनाची शेतकरी पुसणूक करायला चाललेलं आहे कलेक्टरने